बदलत्या दैनंदिन जीवनशैलीमुळे माणसाच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत असल्याचं दिसून येत आहे. धगधगत्या जीवनशैलीमुळे हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण देखील वाढलेलं आहे. आता धावत्या बसमध्ये काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यात चालत्या बसमध्ये कंडक्टरला हृदयविकाराचा झटका आल्याची घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कंडक्टर किती अस्वस्थ तुम्हाला इथं दिसत आहे. केवळ तीस सेकंदाचा हा व्हिडिओ आहे ज्यामध्ये कंडक्टरला अचानक हार्ट अटॅक आल्याचं दिसतं. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. नेहमीप्रमाणे बस आपल्या मार्गावर प्रवासी घेऊन धावत होती. कंडक्टरने प्रवाशांची तिकीटं काढली आणि आपल्या जागेवर येऊन बसला. बस प्रवाशांनी भरलेली नव्हती. बस बसल्या कंडक्टरला अस्वस्थ वाटू लागलं. त्याने मानेवरून हात फिरवला, तसेच तोंडावरून हात फिरवल्याने थोड्याच वेळात त्याचे डोळे फिरले आणि त्याचं शरीर सरळ व्हायला लागलं. शेजारी बसलेल्या वृद्ध दाम्पत्यांना हा प्रकार लक्षात आला, परंतु त्यांचा तिथेच मृत्यू झाला. ही जरी नैसर्गिक आपत्ती नसली तरी कंडक्टरला थोडी मदत सरकारने करायला पाहिजे अशा कमेंट्स आलेल्या आहेत.